शिवपुराणात सांगितलेले चैत्र कामदा एकादशीचे उपाय. नंबर एक, एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती गंगाजलमध्ये सात बेलपत्र टाकून जे नंदीश्वर भगवान अर्थात भगवान शिवाचे शिवलिंगापुढे जो नंदी असतो त्या नंदीच्या चरणावर गंगाजल समर्पित करून बेलपत्र भगवान शिवावर समर्पित करून देतात, त्यांच्या घरात पैसे टिकायला चालू होतात. ते पैसे गलत जागेवर जात नाही. नंबर दोन, एकादशीच्या व्रताचे महत्त्वाचे नियम आहेत की एकादशी व्रत करण्याच्या एक दिवस आधीच भक्तीचा संचार आपल्या हृदयामध्ये करावा. दशमीच्या दिवशी सायंकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी आपण जे भोजन ग्रहण करणार आहेत त्या भोजनामध्ये असे बेकार पदार्थ ग्रहण करू नयेत की त्याने आपली एकादशी व्रत बिघडू शकते. त्यामुळे दशमीच्या दिवशी श्रेष्ठ भोजन ग्रहण करावे. नंबर तीन, एकादशीचा दुसरा नियम खूप महत्त्वाचा आहे की ज्या दिवशी आपले एकादशीचे व्रत आहेत त्या दिवशी प्रयत्न करावे की आपल्या हाताने कोणत्याही वृक्षाची फांदी पान तुटले जाऊ नये याचा प्रयत्न करावा, कारण आपल्याला एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होत नाही. नंबर चार, मात्र एकादशीचे व्रत केल्याने जे पूर्वी केलेले आपले पाप कर्म आहेत मात्र एकादशीचे व्रत केल्याने आपले सारे दोष समाप्त होतात. नंबर पाच, कामदा एकादशीच्या दिवशी पाच तुळशीच्या पानात हळद मिसळून भगवान विष्णूला अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणीपासून आराम मिळतो आणि संपत्तीचे स्रोत वाढते. नंबर सहा, जर तुम्ही उधार घेतलेले पैसे परत करू शकत नसाल आणि पैसे मिळवण्यात अडचणी येत असतील तर कामदा एकादशीचे व्रत करा आणि वैजयंती मालेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राच्या पाच माळी जप करा. यासोबतच नवीन वर्षाच्या पहिल्या एकादशीपासून प्रत्येक एकादशीला गरिबांना अन्नदान करा. ह्यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतील.
नंबर सात, नोकरीत विरोधक प्रगतीच्या आड येत असेल तर कामदा एकादशीच्या दिवशी मूठभर कच्चा तांदूळ कुंकामध्ये रंगवून लाल सुती कपड्यात बांधून विष्णू मंदिरात अर्पण करावा. यामुळे तुमचा विरोधक तुमच्या कामात अडथळा आणू शकणार नाही असे सांगितले जाते. नंबर आठ, तुमचे ध्येय साध्य करण्यात शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर कामदा एकादशीला श्रीहरी विष्णूला अकरा पिवळी फुले अर्पण करा. विष्णू चालिसा पाठ करा आणि नंतर ही फुले दुसऱ्या दिवशी नदीत वाहून द्या. ह्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा सामना करण्यास मदत होईल. नंबर अकरा, एकादशीच्या दिवशी कोणाचीही निंदा करू नये. असे जर केले तर आपल्याला एकादशीचे पुण्य फळ मिळ भेटत नाही. कोणालाही अपशब्द बोलू नये. नंबर बारा, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसमोर हळदीच्या दोन गाठी अर्पण करा. असे केल्याने तुमची समस्या लवकर दूर होईल. नंबर तेरा, कामदा एकादशीच्या दिवशी गरजू लोकांना हरभरा डाळ आणि मिठाई दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात आनंद येईल. नंबर चौदा, जर तुम्हाला जीवनात प्रगती करायची असेल तर कामदा एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नंबर पंधरा, भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ह्या दिवशी पूजेमध्ये भगवान विष्णूला पिवळ्या झेंडूचे फुले अर्पण करा. नंबर सोळा, कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरात मोराचे पंख किंवा मुकुट अर्पण करा. असे केल्याने तुमचे दुःख दूर होईल आणि तुम्हाला सुख समृद्धी मिळेल.
नंबर सतरा, पापक्षालनासाठी हे उपाय करा. भगवान श्रीकृष्णाला चंदनाची माळ अर्पण करा. ह्यानंतर क्ली कृष्ण क्लीचा अकरा वेळा जप करा. अर्पण केलेली चंदनाची माळ आपल्याजवळ ठेवावी. पापाचे प्रायश्चित्त होईल. पापी प्रवृत्तीपासून मुक्ती मिळेल. तुमची कीर्ती वाढेल. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.